दोन हजार चोवीसपासून आम्ही अनेक वेळा परिवहन विभाग महाराष्ट्र राज्य आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नेरूळ आर टी ओ यांना निवेदनद्वारे पत्रव्यवहार करत होतो. आमचे अनेक वेळा त्यांना आम्ही त्यांना तक्रार केली की क्षमतेपेक्षा जास्त वाहनं सायन पनवेल मार्गाने जात आहेत, आपण यांच्यावरती कारवाई करा. आमच्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळं दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या संघटनेच्या वतीने नेरूळ उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आपो आमरण उपोषण करण्यात आलं. अशा अवजड वाहनांच्या ड्रायव्हरवरती आम्ही तीन महिन्यात त्यांचा ड्रायव्हिंग लायसन्स आम्ही रद्द करून कारवाई करतो. तर मी त्यांना बोललो, त्या गोरगरीब ड्रायव्हरांचं काय तुम्ही रद्द करता, त्या मालकांवरती कारवाई करा. ते ड्रायव्हर त्यांच्या हातावर पोट असतो, त्यांच्यावर काय कारवाई करता आपण? या गाडी मालकांवर करा. का? कारण ते श्रीमंत आहेत, तुम्ही नाही करू शकत. मग त्यांच्या उत्तराला मी समाधान नाही आहे. त्यांना परत मी एक पंधरा दिवसाचा वेळ दिलेला आहे. ते बोललो आमच्या हातात नाही आहे परमिट आणि फिटनेस रद्द करण्याचं, आपण वरिष्ठांकडे जावं. तर मी पुढची माझी जी लढाई आता जसं आपल्याला सांगितलं, मी परिवहन आयुक्तांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे. सर्वात प्रथम आम्ही हे अवजड वाहनांचे डंपरचा विषय जो घेतला आहे त्याला आम्ही पूर्णपणे मार्गी लावल्यावर जे आपण बोलले हे विषय आम्हाला तक्रार आलेली आहे, ह्या विषयावरती पण राष्ट्रीय स्वाभिमान संघटना भविष्यात आवाज उचलणार आहे. शकत नाही, पण खूप असंख्य लो असंख्य गाड्याचा वाहतूक होतोय. आपण बघू शकता नवीन जे आपला एअरपोर्ट झाले उलवे, तिथले जे रस्ते खराब झाले त्याचा फक्त कारणीभूत हे अवजड वाहने डंपरचं आहे कारण कारण ते सकाळपासून रात्रपर्यंत मुंबईला यांच्या गाड्या तिथूनच जातात.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.